त्याचप्रमाणे एकदा काय झालं बघा, गुरुजी विचारतात बुवांना की तुझी हजेरी कमी आहे, तू परीक्षेला बसू शकत नाही. बुवाला काय म्हणतात? तुझी हजेरी कमी आहे, तू परीक्षेत बसू शकत नाही. बुवांच्या लय पोचलेले ना, हुशार. काय सांगतात? फिकर नॉट गुरुजी, फिकर नॉट गुरुजी, हम खडे रहकर पेपर लिखेंगे. धन्यवाद. त्याचप्रमाणे बघा, बुवा नवस असून बोलतायत, याची शाई आज संपून जात. बुवा, शाई काय संपली नाही, प्रयत्न केले मी शाई संपवची म्हणून एवढं लिहिलंय. हा एवढूसा, पण शाई संपवण्यासाठी एवढा केलंय मी. एक काम करा, हे पेन तुम्ही घेऊन जा आणि उद्या तुमका बारीक लागत तेव्हा तेव्हा नक्की संपला तुझ्याकडनं हे पेन. तो संपला, देव घेऊन जावा, आत्ताच घेऊन जावा, मग माका पण देऊन जावा. आमचे चकवा वादक नंदुबाने सुगंधा साळवी यांच्याकडून 50 रुपयाचा बहुमोलाचा असं पारितोषिक आलाय. आभार मानतो, धन्यवाद. बुवानी गाणं म्हटलं माझ्यावर, पॅरागॉन चोर. आमचे परशुराम मोरे बुवा काय म्हणायचे? माझा माझा हा काय तुझा, माझा माझा हा काय तुझा, रौतला करार अन बुवा तुझे गावल करतले वरात, बुवा तुझे गावल करतले वरात, बुवा तुझे गावल करतले वरात. हा काय तुझा अन बुवा तुझी.
त्याचप्रमाणे बघा, आज महिला दिन, त्यांच्यासाठी एक गाणं घेण्याचा प्रयत्न करतोय. घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवराची मर्जी रात मूळ बाळ सासू भार, नवरिया गर्दी लाया भिडताना आर पार, जीव तुझा वाच्या परी रोज होई खाली वर, पिनगीला भिडणारी आगर. बायपण भारी देवा, बायपण भारी र, बायपण भारी देवा, बायपण भारी र. बायपण भारी देवा, बायपण भारी र, बायपण भारी देवा, बायपण भारी र. बायपण भारी र, बायपण भारी देवा. बुवा म्हणतात माझ्यात हॉटनेस खूप आहे. बुवा तुझं लिंग काय रे? पिंक घातला म्हणून हॉटनेस लय आहे. ठीक आहे बुवा, कर्माची फळं ना नेहमी चांगली असावी लागतात. ज्याची कर्माची फळं चांगली ना त्याला चांगलंच मिळतं. एकदा दशरथ राजा मरणाच्या वेळेला पोचला आणि त्याने किंकाळी मारली तर का की त्यांनी तरुणपणा जी काही कृत्य केली होती ना त्याला त्याच्या डोळ्यासमोर दिसत होती. त्यांनी काय केलं, तरुणपणे आकस्मिकपणे त्याला माहिती नव्हतं, त्याने बाण मारले आणि ते बाण श्रावण बाळाला लागले. श्रावण बाळ नदीकाठी पाणी भरत होता आणि त्याची किंकाळी ऐकल्याबरोबर दशरथ नंदन राजा तिकडे धावत पळत जातो आणि पाहतो तर काय, आमच्या हातून एक मनुष्य वधला गेलाय. म्हणून तो श्रावण बाळाची पूर्ण विचारपूस करतो तेव्हा श्रावण बाळ त्याला म्हणतो की मी माझ्या आई वडिलांना तीर्थयात्रेसाठी घेऊन चाललो होतो, त्यांना तहान लागली म्हणून मी इथे पाणी भरण्यासाठी आलो होतो. तेव्हा दशरथ नंदन राजाने काय केले, त्यांच्या श्रावण बाळाकडचे कमंडळ घेतले आणि श्रावण बाळाच्या रूपात आई वडिलांजवळ गेला आणि पाणी पाजणार इतक्यातच त्याच्या आई वडिलांना ओळखले की हा माझा श्रावण बाळ नाही, हा कोणतरी दुसराच व्यक्ती आहे. म्हणून श्रावण बाळाच्या आई वडिलांनी त्यांना शाप दिले की आम्ही जसे पुत्र शोकाने तळमळून मरू ना, तसं तूही पुत्र शोकाने मरशील. म्हणून राम जेव्हा 14 वर्षासाठी वनवासात गेला तेव्हा राम राम करून गेला. त्याचप्रमाणे विश्वामित्र अखंड विश्व निर्माण करण्याची ताकद त्याच्या मनगटात होती, पण मेनकेच्या प्रेमात पडला आणि मेनका आणि विश्वामित्र यांच्या विकृतीपासून शकुंतला निर्माण झाली आणि शकुंतला आणि राजा दुष्यंत राजा यांच्या विकृतीपासून महाभारताचा पहिला पुत्र जन्माला आला. हे असतं बुवा. धन्यवाद. बुवाने बरीचशी गाणी घेतली, मी काय घेणार नाही, डायरेक्ट गजराला सुरुवात करतो. मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात, हे काना रे तुझ्यासाठी आले वनात. गजर असा आहे बघा. कलियुगाचा हा भारी आला जमाना, कलियुगाचा हा भारी आला जमाना, कलियुगाचा हा भारी आला जमाना, रंगला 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 जंगी सामना, जंगी जंगीचा, रंगला जंगी सामना, जंगी जंगीचा, रंगला जंगी सामना.
आले नियम नवीन भजना, अरे तू रे नको बुवाना. बुवा, नवीन नियम या भजन क्षेत्रात आले आहेत. तुम्हाला माहितीच असेल की लेडीज जेंट्स बाऱ्या हे काही कालावधीसाठी बंद ठेवण्यात आले आहेत. आणि त्याचप्रमाणे बघा, मुलांनी एकमेकांना रिस्पेक्ट दिली पाहिजे, ना की अरेतुरे केलं पाहिजे, नाही का बुवा? नियम खरे गेले काय माहित. हा, आणि काय कित्येक असे भजनी बुवा आहेत ते मद्यपान करून बसतात. ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आपली हिंदू संस्कृती आपण जपली पाहिजे. बुवांनी त्या ऑर्केस्ट्रात लावलेला. बुवा, गाणी म्हणायची आहेत, गाणी म्हणायची आहेत तर देवाची गाणी म्हणा. धन्यवाद. काय म्हणतो बघा म्हणून. आले नियम नवीन भजना, अरे तू रे नको बुवा. लेडीज जेंट्स बंद बाराना, मद्यपान ही करू नका भजना. हिंदू धर्म संस्कृती आपण जपुना, हिंदू धर्म संस्कृती आपण जपुना. जंगला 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 जंगली ए बुवा, तो रावण उन्मत्त झाला, सीता माईला घेऊन गेला. एकदा काय झालं, एकदा काय झालं, रावण आपल्या अहंकाराने नष्ट झाला होता. तरी एकदा काय केलं, मरगट नावाच्या राक्षसाला रामाकडे पाठवलं. मरगट नावाचा राक्षस रामाच्या परड्यात सोन्याचा हरिण बनून गेला. आणि सीतेने पाहिलं आणि रामाला काय बोलली की तो मला हरिण हवा. म्हणून राम त्याचा पाठलाग करतो आणि तो हरिण त्याला जंगलापर्यंत घेऊन जातो. तो हरिण जंगलापर्यंत घेऊन जातो. राम त्याला बाण मारणार, राम त्याला बाण मारणार, इतक्यात त्याने आपलं रूप परत आणलं. आणि त्याने काय केलं, रामाच्या आवाजात त्याने हाक मारली, मदतीची हाक मारली. सीतेला ऐकायला गेला आणि सीता काय म्हणाली, लक्ष्मणाला मी जाते म्हणून. तर लक्ष्मणाने काय केलं, दाराबाहेर लक्ष्मण रेखा ओलांडली, दाराबाहेर लक्ष्मण रेखा काढली आणि काय म्हणाला, या लक्ष्मण रेखाच्या बाहेर येऊ नको, मी जाऊन रामाला आणतो. आणि तेवढ्यात एक साधू आला आणि काय म्हणाला, भिक्षां दे ग बाई. काय म्हणाला, भिक्षां दे ग बाई, सीतामाई आतून भिक्षा घेऊन येते. तेव्हा तो साधू काय म्हणतो की या लक्ष्मण रेखाच्या आत येणार नाही मी. म्हणून सीता आपली वेळी ती बाहेर येते आणि तिला भिक्षा देते. तेवढ्यात तो आपल्या रावणाच्या रूपात येतो आणि सीतेला लंकेला घेऊन जातो. म्हणून काय म्हणतो बघा, तो रावण आला, सीतामाईला घेऊन गेला. हनुमंताने उड्डाण केला, लंका जाळून परतून आला. हो, हनुमंताने उड्डाण केलं आणि प्रभू रामाने, प्रभू रामाचा भक्त हनुमान निष्ठावान भक्त होता, त्यांनी काय केलं, हनुमंताला लंकेला पाठवलं आणि लंकेला जाऊन हनुमंतानी सर्व माहिती घेतली सीतेच्या अपहरणाची आणि संपूर्ण लंकेला आग लावले आणि पुन्हा रामाकडे आला. तो रावण आपला आपला भ्रष्टाचाराने नष्ट झाला होता. त्याबरोबर रामाने युद्ध केले आणि रावणाचे वध केले. म्हणून काय म्हणतो बघा, हनुमंताने उड्डाण केला, सीतामाईला हा लंका जाळून परतून आला. प्रभू रामचंद्राने वधील रावणा, प्रभू रामचंद्राने वधील रावणा. रंगला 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 जंगला. गर्व करू नका जीवाना, भल्या भल्यांची झाली राखना. हो, कधी जीवनात गर्व करू नका. जे आपल्याला मिळालंय ना त्याचा कसा योग्य उपयोग होतो ते आपण बघितलं पाहिजे. आणि जे आपल्या हातून निघून जातं ना त्याला हा बोलून पुढे निघून जा. म्हणून काय म्हणतो बघा, गर्व करू भल्या भल्यांची झाली राखणा. महाराष्ट्र हिंद चालना, करी हरिनामाचा जागरणा. महाराष्ट्र हिंद त्यांनी सुंदर असं सत्यनारायणाची महापूजा आयोजित करून 2020 भजनाचा जंगी सामना आयोजित केला. आणि त्याचप्रमाणे आम्हाला जोडीला असणारे अमित बुवा, सुंदर असं भजन आणि मनोरंजन बुवांनी केलेलं आहे. त्याबद्दल बुवांचे आभार मानतो, या चाळीचे आभार मानतो. म्हणून काय म्हणतो बघा. ही महाराष्ट्र हिंद चालना, करी हरिनामाचा जागरणा.